कुंभ राशीचे 2025 वार्षिक राशी भविष्य. सर्व दुःख दूर होणार, पण खालील चुका टाळाव्यात. हे राशी भविष्य 2025 वैदिक ज्योतिषावर आधारित आहे, जे की ग्रहांची दशा, स्थिती आणि गोचरचे विश्लेषण करण्यासाठी तयार केले आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की यावर्षी आपले व्यावसायिक जीवन कसे राहील किंवा तुमच्या निजी जीवनात कशा प्रकारचे चढउतार पाहायला मिळतील, तर तुम्ही आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्ही एक विद्यार्थी आहे तर शिक्षणाच्या क्षेत्रात कशा प्रकारचे परिणाम प्राप्त करण्याची अपेक्षा करू शकतात? आपले स्वास्थ्य यावर्षी कसे राहील? आर्थिक आणि वित्तीय लाभाचे योग केव्हा बनतील? काय तुम्ही संपत्ती किंवा वाहन खरेदी करण्यात सक्षम असाल? काय तुमचे यावर्षी विदेश यात्रेवर जाण्याचे योग बनतील? हे वार्षिक राशी भविष्य तुम्हाला 2025मध्ये तुमच्या जीवनाचे प्रत्येक कोडे सोडवण्यास मदत करेल. वार्षिक राशी भविष्य 2025 तुमच्या मदतीसाठी बनवले गेले आहे. म्हणजे दिल्या गेलेल्या सल्ल्यांना लक्षात ठेवून तुम्ही आपले जीवन सुख समृद्धी प्राप्त करू शकता, आनंदाचा अनुभव करू शकता आणि आव्हानांना सहज सामोरे जाऊ शकतात. हे राशी भविष्य तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती पाहून बनवले गेले आहे, म्हणजे तुम्ही आपले येणाऱ्या भविष्यासाठी तयार राहाल. चला तर जाणून घेऊया कुंभ राशीचे 2025मधील राशी भविष्य. 2025 भविष्यवाणी करत आहे की कुंभ राशीतील जातकांना शनी महाराज मार्चच्या महिन्यात चांगले परिणाम प्रदान करतील, कारण हे तुमच्या दुसऱ्या भावाचा स्वामी आहे. सोबतच गुरु महाराजांचे गोचरही यावर्षी तुम्हाला उत्तम परिणाम देईल, जे की तुमच्या चौथ्या भावात स्थित असेल. यावर्षी राहू आणि केतूची शुभ स्थिती तुमच्या जीवनात अपार यश आणि समृद्धी घेऊन येईल. आर्थिक जीवनाविषयी बोलायचे झाले तर आपल्याला बृहस्पतीच्या स्थितीचे विश्लेषण करावे लागेल. अशात पैसा कमवण्याच्या मार्गात समस्या येऊ शकतात. तथापि तुमच्या राशीसाठी शुक्राला उत्तम ग्रह म्हटले गेले आहे, जे की चौथ्या आणि नवव्या भावाचा स्वामी आहे. सोबतच हे तुमच्या चौथ्या भावाच्या स्वामीच्या रूपात 29 जून 2025 पासून 26 जुलै 2025 पर्यंत पाचव्या भावात उपस्थित असेल. अशात या काळात तुम्हाला आपल्या नात्याला आणि प्रेमजीवनात चढउतार पाहायला मिळू शकतात. जर तुम्ही सिंगल आहे तर या काळात तुम्ही विवाहाच्या बंधनात येऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.